नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पूर्ण ज्वेलरी बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे तर ते बघत आहोत. तर इथे तुम्हाला दिसत आहे की संपूर्ण साहित्य मी कसं व्यवस्थित ठेवून घेतलं आहे आणि आता प्रत्येक साहित्याचं मी तुम्हाला नाव आणि त्याची प्राईस देखील सांगणार आहे. बऱ्याच ताईंचे आपल्याला कॉल येत होते, मेसेज करत होत्या ताई की ताई आम्हाला साहित्य आणि त्याची नावे, त्याचे प्राईज वगैरे संपूर्ण सांगा, माहिती द्या. तर येथे बघा, सगळ्यात आधी ज्वेलरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तर हे टूल्स आहेत काही. तर हे सगळ्यात आधी हे लागणार आहे, ह्याला राऊंड नोज प्लायर म्हणतात. म्हणजे की आपण नथ बनवताना जो राऊंड बनवतो तर त्याच्यासाठी याचा वापर होतो. तर हे राऊंड नोज प्लायर हे काय काम करतं ते बघूया. तर हे बघा, येथे ही तार आहे, तर ही जी तार आहे तर ती 20 गेजची तार आहे आणि मी येथे त्याला राऊंड करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे आपलं नथ बनवण्यासाठी जो राऊंड करतात तर तो याच प्लायरने राऊंड करतात. हे बघा, अशा पद्धतीने राऊंड करतात आणि याला म्हणतात राऊंड नोज प्लायर. तर हे आहे राऊंड नोज प्लायर. तर याची किंमत 50 ते 60 रुपये आहे. आणि हा आहे तो हा चिमटा आहे. जे बिगिनर्स आहे तर त्यांच्या जास्त हे कामाला येत नाही. जे हे प्लायर हे जे आहे चिमटा तर हा जास्त बिगिनर्सच्या कामाला येत नाही. ज्यांनी जास्त हार्ड ज्वेलरी बनवतात, जसं की साज वगैरे झाला आपलं कोल्हापुरी साज, तर त्याच्यामध्ये जी छोट्या तार कट करतात तर ते तार आतमध्ये टक करायचं किंवा तार कमी पडलं तर ओढण्याचं काम हे करतं, पण बिगिनर्सच्या जास्त कामात येत नाही. जसं तुम्ही ज्वेलरी भरपूर प्रमाणात बनवाल तर त्यावेळेस हे घ्या. याची जास्त प्राईस नाही, हे देखील 50 रुपयाला किंवा 60 रुपयाला बसून जाईल तुम्हाला. फक्त हे जे आहे तर हे देखील मेन आहे. तर याचं काम आहे तार कट करण्यासाठी. आपल्याला कोणतीही तार कट करायची झाली तर यानेच कट करावे लागते. तर हे आहे कटर आणि याची प्राईज आहे 150 ते 160पर्यंत बसते. ज्या त्या भागानुसार ज्याची त्याची प्राईस चेंज होते, परंतु 10 ते 20 रुपयाच्या पुढे जास्त प्राईज वाढत नाही. तर हे मला 150 रुपयाला बसलं आहे. जास्तीत जास्त याची किंमत 160 असू शकते, त्याच्या पुढे तर जास्त जाणार नाही. आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत आणि याच्यामध्ये 100 रुपयावाला देखील आहे आणि हे 150वाला आहे आणि 200वाला देखील याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये भरपूर आहेत साईजेस, व्हरायटी वगैरे भरपूर आहे. तर आपल्याला जशी पाहिजे व्हरायटी तर त्यानुसार आपण घेऊ शकतो. तर हे झाले मेन आपले प्लायर. बिगिनरसाठी दोनच कामाचे आहेत, राऊंड नोज प्लायर आणि जे कटर. तुम्ही आता जर व्हिडिओ बघता तर तुम्ही सुरुवातीला काय करा, एक वही आणि पेन घेऊन ठेवा. जसं मी साहित्य सांगते तर ते तुम्ही जर लिहून घेतले तर तुम्हाला जास्त कामाला येईल.
तर हे प्लायर झाले आणि त्याच्यानंतर आता मेन येतं आपल्याला रॅपिंगसाठी तार येते. ही तार आपल्याला लागतेच, याच्याशिवाय काम होत नाही आपलं. तर ही 0.3 गेजची तार आहे जी की आपण प्रत्येक ज्वेलरी रॅप करण्यासाठी वापरतो. तर हे बघा, एकदम लहान तार असते 0.3 आणि जशी आपण फोल्ड केली तर अगदी ही तशीच बसते आणि याला गेज वायर असं म्हणतात. तर ही 0.3ची गेज वायर आहे, ही आपल्याला रॅपिंगसाठी लागणार आहे. आणि याच्यामध्ये 0.3 म्हणू शकतो आपण किंवा 30 गेज म्हणू शकतो. 30 गेज आणि 0.3 हे दोन्ही एकच साईज आहेत. त्याच्यानंतर ही आहे 0.5. 0.5 म्हणजे थोडीशी जाड येते. हे बघा, जसं तुम्हाला दिसत आहे हे थोडीशी जाड येते. याचा देखील उपयोग आपल्याला नथ बनवण्यासाठी होतो, परंतु याचा उपयोग आपण जास्त आपल्या ॲडव्हान्समधल्या नथ आहे तर त्याचं फ्लावर वगैरे एडिस्टोनचं बनवण्यासाठी वापरतो. माझ्याकडे याचा जास्त प्रमाणात वापर होत नाही. जास्त प्रमाणात वापर म्हटलं तर मी 0.3 गेचाच वापर करते आणि ही 0.5 आहे तर त्याचा जास्त वापर होत नाही, परंतु आपल्याला थोड्याशा कामासाठी आपलं काम राहू शकतं, नडू शकतं. तार आपल्याला जास्त नाही वापरायची. एवढी जरी तार लागली तरी पण आपल्याला तेवढ्या तारेसाठी आपलं काम अडू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही याचा एक बंडल सुरुवातीला आणला तर तो तुम्हाला भरपूर दिवस जाऊ शकतो. आणि हे जे बंडल आहे तर हे साधारणतः 35 ते 40 रुपयांना तुम्हाला भेटून जातील. 0.3 गेजचा आणि 0.5 गेजचा दोन्ही जे वायर आहेत तर हे तुम्हाला 35 ते 40 रुपयांपर्यंत एक बंडल असा भेटून जाईल. त्याच्यानंतर ही जी तार आहे तर या तार ज्या आहेत तर त्या किलोवरती भेटतात आणि ही तार आहे तर ही तार 20 गेजची आहे. 20 गेजची तार थोडीशी पातळ असते आणि आपण ज्या नथी बनवतो तर त्याच्यासाठी आपण 18 गेजची तार वापरतो, जी की भरपूर मजबूत जाड असते. आणि ही या तारेचा वापर करून देखील आपण नथ बनवू शकतो, परंतु थोडीशी जे आपण प्रेस करतो तर तेव्हा हलकी वाटते, त्याच्यामुळे जास्त हेवी याच्यावरती आपण कुंदन वगैरे वापरू शकणार नाही तर त्याच्यासाठी. आणि याचा वापर म्हणजे आपल्याला मेन जे आपलं ट्रेंडिंगला व्हायरल होत असलेलं पारिजातक चोकर आणि जो आपलं मयूरचं चोकर आहे, मोरपंखाचं चोकर आहे, तर ते जास्त ट्रेंडिंगला आहे, त्याच्यासाठी आपण हीच तार वापरलेली आहे, 20 गेजची तार. आणि ही तार जी आहे तर ही तार किलोवरती भेटते. किलोवरती शक्यतो मी याचा 100 ते 150 रुपयापर्यंत भरपूर अशी मोठी तार येते तर ती आणते. आणि याच्यामध्ये जर थोडासा लहान राऊंड पाहिजे असेल तर तो देखील तुम्हाला 50 रुपयांपर्यंत भेटून जाईल. एवढी तार तुम्हाला 60 रुपयांपर्यंत भेटून जाईल. याच्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चोकर सहज बनून जातील.
आणि त्याच्यानंतरनं ही जी आहे तर ही आहे 20 गेजची तार. हे बघा, ही मी तार आणलेली आहे 150 रुपयांना. तर ही किलोवरती असते. तर याचा एवढा राऊंड होता, तुम्हाला दिसेल व्यवस्थित म्हणून मी हा ओपन केलेला आहे. हे बघा, मीटरवरती मी मोजलेली नाही, ही किलोवरती असते त्याच्यामुळे. हे बघा, आणि ही 150 रुपयाला भेटलेली आहे. ही 18 गेजची तार आहे. याचा वापर आपण जास्तीत जास्त एकतर मंगळसूत्राला किंवा फक्त नथ, ही जी तार आहे तर या दोन्हीसाठीच आपल्या उपयोगात येते. आणि त्याच्यानंतर आता हे आपण पूर्ण तारेची माहिती घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा, येथे मणी आहेत, हे गोल्डनचे मणी आहेत जे की आपण चोकरमध्ये किंवा आपण नथमध्ये देखील वापरतो, परंतु सध्या जास्त करून आपण ट्रेंडिंगमध्ये असलेले चोकरचेच पूर्ण साहित्य बघतोय आणि त्याचबरोबर सगळ्या ज्वेलरीचे देखील दाखवते. तर याच्यामध्ये साईज असतात. तर हे बघा, हे एक पॅकेट आहे तर हे 20 रुपयांना एक पॅकेट येतं. हे बघा, ही जी आहे तर हे 00 साईज आहे, याला 00 mm म्हणतात. हे बघा, हे 00च आहे आणि हे आपल्याला 20 रुपयाला एक एवढं पॅकेट भेटतं. किती घ्या तुम्ही, होलसेलमध्ये घ्या किंवा कसंही घ्या, तर हे 20 रुपयाला एक पॅकेट आपल्याला बसतं. आणि हे जेव्हा आपण साहित्य घेतो तर तेव्हा मायक्रोपॉलिशचंच घ्यायचं आहे. मायक्रोपॉलिश म्हणजे ते जे जे त्याची क्वालिटी असते तर भरपूर छान असते, त्याचं कलरिंग वगैरे जात नाही. आणि याच्यामध्ये साधं मटेरियल देखील भेटतं, परंतु माझ्यामध्ये तर तुम्ही मायक्रोपॉलिशचं घ्या, जे की लाँग लास्टिंग असतं त्याच्यामुळे. तर हे 00 mmचे गोल्डनचे मणी आहे, तर याला गोल्डनचे मणी म्हणतात 00 mmचे. आणि त्याच्यानंतरनं हे 0 mmचे गोल्डनचे मणी हे देखील 20 रुपयाला भेटतात आणि हे 25 रुपयाला भेटतात. तर हे 0.1 mmचे आहेत, हे थोडेसे मोठे आहेत, हे बघा. आणि हे 25 रुपयाला असतात. जशी साईज वाढते तर त्याच्यानुसार त्याचे रेट वाढतात. हे आपण गोल्डनचे मणी बघितले. आणि त्याच्यानंतर हे खरबूचे मणी आहेत, तर हे 30 रुपयाला वगैरे एवढे मणी होते त्याच्यामध्ये. हे बघा, एवढे मणी होते, मी वापरले ते. याच्यावरती थोडीशी डिझाईन चेंज आहे, याच्यामध्ये थोडेसे मध्ये मध्ये डॉट आहेत जे की नथीमध्ये वापरल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, तरी देखील याच्यामध्ये एक मणी आलेला आहे. तर हे देखील आपल्याला 25 ते 30 रुपयेपर्यंत एवढं पॉकेट जे आहे तर ते भेटून जाईल. तर हे जे आहे तर हे बघितलं आपण आता मण्यांची, गोल्डन मण्यांचं बघितलं. आणि हे जे आहे तर याला बॉल पिन असं म्हणतात. तर हे मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, ही तार असते आणि त्याच्या दोन्ही साईडला बॉलसारखे आपले गोल्डनचंच जे तारेचं आहे तर तेच थोडंसं असं जो मणी आहे 0 mmचा त्या साईजचं याच्यावरती बॉल चिटकवलेला आहे, ते तारेचंच बनवलेलं आहे. हे बघा, दोन्ही साईडला इथे बॉल आहे. हे यूज कसं करायचं तर हे दोन्ही टोक असे करायचे आणि इथून मधून तार कट करायची असते आणि त्याच्यामध्ये आपण कोणताही क्रिस्टलचा मणी टाकू शकतो किंवा मोती टाकू शकतो, म्हणजे त्याच्यावरती हे व्यवस्थित असं राहतं. जे की आपण या मण्यांचा यूज करतो, तर या मण्यांचा यूज करण्याच्या ऐवजी हे रेडीमेड दिलेलं आहे, तर याला बॉल पिन्स असं म्हणतात. आणि हे देखील आपल्याला 20 रुपयाला किंवा 25 रुपयापर्यंत भरपूर याचे पिन्स येतात, तर हे देखील आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर हे बघा, हे क्रिस्टलचे मणी आहेत, तर हे ड्रॉप शेपचे आहेत, याला ड्रॉप शेपचे म्हणतात. तर हे रेड कलर आहे. सगळ्यात जास्त ज्वेलरी मेकिंगसाठी आपल्याला रेड आणि ग्रीन हा जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारे कलर आहेत. तर जास्त कलरमध्ये पैसे गुंतवायचे नाहीत, आपल्याला वेगवेगळे कलर देखील घेता येत नाहीत. एका कलरची एक माळ असते, त्याच्यामुळे आपल्याला हे बघा रेड आणि ग्रीन हे जास्त होत आहे, तुम्ही कलर घ्या. तर हे ड्रॉप शेपचे मणी आहेत, तर याला क्रिस्टलचे मणी म्हणतात ड्रॉप शेपचे. आणि हे देखील 30 रुपयाला लड भेटते. याच्यातले मी यूज केलेले आहेत भरपूर असे, परंतु तुम्हाला दाखवते. हे बघा, एवढी तार, एवढी याचं वायर येते, तर एवढे मणी आपल्याला 30 रुपयाला भेटतात. तर असेच मी 2 कलर आणलेले आहेत, जे की रेड आणि हा आहे ग्रीन. तर हे ड्रॉप शेपचे क्रिस्टल याला म्हणतात. हे दोन्ही आपल्याला 30 रुपयाला एक माळ बसून जाते. आणि त्याच्यानंतर हे जे आहे तर हे 8 mmचे आहेत. त्याच्यानंतर हे आहे तर हे देखील 8 mmचे आपले क्रिस्टलचे मणी आहेत, जे की राऊंडमध्ये आहेत, रेड कलरचे आहेत आणि याच्यामध्येच ग्रीन कलर देखील आहे. हे बघा, दोन्हीही 8 mmचे क्रिस्टलचे मणी आहेत, 8 mmचे आहेत. याच्यामध्ये साईज भरपूर येतात. आणि हे बघा, हे जे आहेत तर हे 3 mmचे क्रिस्टलचे मणी आहेत, हे ग्रीन आहेत. हे आपल्याला 25 रुपयाला एक माळ अशी बसते. जसे मणी मोठे, जसे मणी वाढतील तर तशी त्याची प्राइस देखील वाढते. तर क्रिस्टलच्या मण्यांमध्ये देखील भरपूर कलर आहेत, भरपूर असे व्हरायटी आहेत. व्हरायटी म्हणजे साईज भरपूर आहेत. व्हरायटी म्हटलं तर जास्त नाही, परंतु साईज भरपूर आहेत. 0 पासून ते 10-12पर्यंत साईज असतात त्याचे भरपूर. तर आपल्याला पाहिजे तेवढी साईज आपण घेऊ शकतो, परंतु मी जास्त रिकमेंडेड करेन की 8 mm घ्या आपल्या चोकरसाठी. आणि हे जे आहे तर हे 6 mm आपण हे देखील नथीला वापरतो आणि हे देखील आपण चोकरला वापरतो आणि हे मंगळसूत्रामध्ये देखील यूज करू शकतो. तर हे साईज तुम्ही घ्या.
तर हे आहे. आणि जे चोकरसाठी आपण वापरतो तर हा गोंडा आहे, याला गोंडा म्हणतात. तर हे याला जे आहे तर याला हुक आहे अटॅच. हे हुकवाला आहे तर हे 10 रुपयाला एक बसलेलं आहे, एक डझन घेतले तर. आणि जर तुम्ही सिंगल घ्याल तर 12 रुपयाला एक बसेल आणि एक डझन घेतले तर 10 रुपयाला एक. हे बघा, याला आधीचेच लॉक आहेत. या गोंड्यामध्ये देखील भरपूर व्हरायटी आहेत, 10 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत भरपूर अशी याचे व्हरायटी आहेत. तर हे झालं गोंडा. आणि त्याच्यानंतर आता हे बघा, हे जे आहे तर याला कॅप म्हणतात, जे की आपण मंगळसूत्रांमध्ये वापरतो. मध्ये मणी ठेवतो आणि दोन्ही साईडने आपण त्याला या कॅप लावतो. मी तुम्हाला एक दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा, जे आपले मंगळसूत्र असतात तर त्याच्यामध्ये अशा कॅप लावलेल्या आहेत. आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज आहेत, मंगळसूत्राचे म्हणा किंवा नथीचे म्हणा, भरपूर असे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण मंगळसूत्रांमध्ये वापरतो. तर याला कॅप म्हणतात. तर याच्यामध्ये साध्या कॅप देखील भेटतात आणि मायक्रोपॉलिशच्या कॅप देखील भेटतात. तर ह्या मायक्रोपॉलिशच्या आहेत जे की 50 रुपयाला एक अशा लड म्हणू शकतो किंवा असं बंडल म्हणू शकतो. तर असं तारेमध्येच देतो त्याचा देखील बंडल, या कॅपचा देखील. तर हे 50 रुपयाला भेटतं. आणि त्याच्यानंतर हे कुंदन आहेत, तर हे साधारणतः 5 रुपयाला एक कुंदन असतो. हे बघा, आणि हा आपण नथीमध्ये वापरतो. याचा जास्त दुसरा कशाला वापर होत नाही, आपण नथीमध्ये याला वापरतो किंवा चोकर जे आपण फॅन्सी बनवतो तर त्याच्यासाठी आपण याचा यूज करू शकतो. तर आपण हे एवढं साहित्य बघितलं. त्याच्यानंतर हे बघा, मंगळसूत्र बनवण्यासाठी जे आपल्याला माळ लागते, पोत लागते, तर ही आहे 30 इंच एवढी आहे ही. याची 18 इंचापासून ते 36-40 इंचापर्यंत याच्या साईज आहे. तर ही जी आहे तर ही 30 इंचाची आहे आणि याची प्राईज साधारणतः 30 रुपये नाही सॉरी 35 रुपये याची प्राईज आहे. 35 रुपयाला एक हे भेटतं. आणि त्याच्यानंतर ना हे जे आहे तर ही आपली 36 इंचाची आपली जे आपण याला पोत म्हणतो काळ्या मण्यांची, ही 36 इंचाची आहे. तर ही 45 रुपयांची एक आहे. तर असं हे आपल्याला भेटतं. आणि त्याच्यानंतर ना हे जे आहे तर हे 18 इंच एवढी आहे. हे बघा, 18 इंच सगळ्यात लहान साईज येते, जे की आपण वरती वापरतो, एकदम वरचं मंगळसूत्र म्हणून वापरतो. तर ही आपल्याला 22 रुपयांना एक एवढी अशी बसते.
तर हे बघा, येथे जे साहित्य आहे आणि हे ह्या जे चंद्र आहे तर ह्या ॲडव्हान्समध्ये येतात, तर याची मी माहिती देईनच तुम्हाला. तर हे बघा, हे बेसिकमधलं आपलं सगळं साहित्य बघून झालेलं आहे. तर हे मी थोडंसं साईडला करते आणि आता थोडीशी मोत्यांबद्दल माहिती देते. आणि हे बघा, मोत्याचे व्हरायटी तुम्ही बघू शकता. मोत्यांमध्ये देखील एवढे सारे प्रकार असतात. तर हे बघा, याच्यामध्ये आता हे जे आहे तर हे 6 mmचे सर्कलवाले मोती आहेत आणि याचं फिनिशिंग थोडंसं पांढरं आहे. याच्यामध्ये भरपूर असे व्हरायटी येतात. तर हे मीडियम आपली व्हरायटी आहे, याच्यापेक्षा भारीतले देखील मोती असतात, त्याला देखील मायक्रोपॉलिश असे म्हणतात. तर हे बघा, हे जे आहे तर हे 6 mmचे सर्कल राऊंड आपले मोती आहेत. तर याच्यामध्ये हे बघा, 1 2 3 4 5 6 7, साधारणतः याच्यामध्ये 10 लाईन येतात. तर हे 100 रुपयाला, 10 रुपयाला एक लाईन याची येते. तर हे बघा, एवढी याची एक लाईन असते. आपण ही सिंगल देखील अशी माळ म्हणून यूज करू शकतो, जी की कॉटन साड्यांवरती खूप सुंदर दिसते. तर हे बघा, हे 10 रुपयाला एक लाईन आहे आणि आपण हे याच्या पाठीमागे जर फिरकी जोडली आणि हे 20 रुपयाला सहज आपलं जाऊ शकतं. हे बघा, हे जे आहे तर याची किंमत देखील सांगितली, याची साईज सांगितली. तर हे 6 mmचे झाले आपले मोती बघून. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे 4 mmचे मोती आहेत. हे बघा, याचं फिनिशिंग थोडंसं गोल्डनमध्ये येत आहे. याच्यामध्ये देखील व्हरायटी आहेत. तर हे बघा, हे 4 mmचे आपले मोती आहेत राऊंडवाले. तर हे आपल्याला 80 रुपयाला 12 लड म्हणजे 12 लाईन येतात 80 रुपयाला. हे बघा, आणि हे 4 mmचे मोती आहेत. त्याच्यानंतरनं हे जे आहेत हे देखील 4 mmचे आहेत, परंतु याला ड्रॉप शेप असं म्हणतात. हे जसं पाण्याचे थेंब असतात तसं दिसतं, किंवा याला गहू मोती असं देखील म्हणू शकता. व्हीट पल्स असं म्हणतात याला मोत्यांना. तर हे बघा, हे देखील आपल्याला 80 रुपयाला याच्या 10 ते 12 लाईन येतात. हे बघा, मी याची तुम्हाला माहिती देते प्राईसची, का तर तुम्ही जेव्हा दुकानामध्ये जाल तर त्याचं तुम्हाला थोडंफार आधी ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि हे जे आहेत तर हे 2 mmचे आपले मोती आहेत आणि याची तुम्ही हे बघू शकताय याचं फिनिशिंग, तर हे व्हाईटमध्ये आहे आणि हे साधारणतः 50 रुपयाला 10 लाईन असतात, 2 mmचं आहे. आणि हे जे आहे तर हे आपल्याला 30 रुपयाला याच्या 10 लाईन काहीतरी येतात. हे थोडेसे स्वस्त आहेत, कारण याच्यावरची जी साल आहे तर ते थोडंसं यूज केल्यानंतर ना याचे टवके निघून जातात. त्याच्यामुळे साहित्य तुम्ही जेव्हा वापरता तर तेव्हा थोडंसं क्वालिटीचं साहित्य वापरा.
त्याच्यामुळे तुम्ही साहित्य जे वापरता ते क्वालिटीचेच वापरा. मायक्रोपॉलीचं सगळं साहित्य आपल्याला वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी आहे तर याला मोती चैन असं म्हणतात. तर हे बघा, माझ्याकडे साधीवाली मोती चैन आहे आणि तुम्ही याचं फिनिशिंग कलरिंग बघू शकताय. तर हे मी जेव्हा विकत घेत होते तर तेव्हाच या कड्यांचा कलर थोडासा गेलेला होता. तर ही अशी चूक होते आपल्याकडून साहित्य घेताना, तर तसं नाही करायला पाहिजे. म्हणून मी सांगते आता की तुम्ही जे घेता तर ते मायक्रोपॉलिशचंच घ्या. आणि ही जी आहे तर ही 120ला आपल्याला 12 म्हणजे 10 रुपयाला एक लाईन येते याची. हे बघा, एवढी लाईन असते त्याची, अशी एवढी लाईन असते त्याची. आणि हे जे आहे तर हे 2 mmचे मोती आहेत, याच्यामध्ये देखील साईज येतात 2 mmची. आणि हे जे आहे तर हे 3 mmचे आपले मोती आहेत. तर हे बघा, याची क्वालिटी थोडीशी जास्त आहे. हे बघा, हे 160 रुपयाला आपल्याला 12 लाईन येतात याच्या. जसं की हे बघा, एवढी लाईन असते त्याची. तर हा पूर्ण बंच जो आहे तो, तर हा बंच 160 रुपयांचा आहे. आणि याचं क्वालिटी, ही चेन आहे तर ह्या चेनीपेक्षा याची क्वालिटी जास्त आहे चांगली. आणि हे पण मायक्रोपॉलीचं नाही आहे, परंतु याच्यापेक्षा याची क्वालिटी बरी आहे. आणि याच्यानंतरनं मायक्रोपॉलिशचे देखील येतात याच्यामध्ये, परंतु ती 180 रुपयाला साधारणतः याच्यात 3 लाईन येतात 180 रुपयाला. जर आपले कस्टमर तसे असतील हायफाय म्हणजे घेऊ शकतील असे जर असतील तर तुम्ही ते वापरू शकता किंवा स्वतःसाठी देखील तुम्ही वापरू शकता ते. तर हे बघा, हे जे साहित्य आहे तर हे आपण बेसिक साहित्य वापरलेलं आहे. आणि मला अपेक्षा आहे की मी तुम्हाला भरपूर अशी माहिती दिलेली आहे या व्हिडिओमधून. आणि हे बघा, याला राईस पल म्हणतात आणि हे साधेवाले राईस पल आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता याचा जो आकार आहे तर याचा आकार आपल्या राईससारखा म्हणजेच आपल्या तांदळासारखा याचा आकार आहे, म्हणून याला राईस पल असं म्हणतात. तर हे देखील जास्त महाग नाही, हे देखील याच रेंजमध्ये येऊन जाईल तुम्हाला. आणि आता मी तुम्हाला थोडंसं ॲडव्हान्समधलं साहित्य दाखवते. हे जे साहित्य आपण बघितलं तर हे साहित्य जे होतं तर ते थोडंफार बेसिकमध्ये साहित्य होतं. याच्यातलं तुम्हाला साहित्य थोडंफार घ्यावं लागणार आहे. आणि जे आता ॲडव्हान्समधलं दाखवते तर ते सुरुवातीला नाही घेतलं तरी चालेल असं तुम्हाला साहित्य दाखवते. हे बघा, हे जे इथं तुम्हाला साहित्य दिसत असेल तर हे सर्व साहित्य ॲडव्हान्समधलं येतं. जसे की मी तुम्हाला दाखवते एक दोन नथी मी बनवलेल्या. हे बघा, ही पूर्ण एडी स्टोनची आपली नथ आहे, बघू शकताय. ही नथ साधारणतः 600 ते 700 रुपयांपर्यंत सहज तुम्ही विकू शकता. आणि याला खर्च साधारणतः एक 200 पर्यंत याचा खर्च तुम्हाला येऊ शकतो आणि तुम्ही ही 600 ते 700 रुपयांपर्यंत सहज सेल करू शकता.
हे बघा, ही देखील याच पॅटर्नमध्ये आहे, थोडासा चेंज केलेला आहे. इकडे थोडेसे क्रिस्टलचे मणी लावलेले आहेत आणि तोच पॅटर्न आहे. तर हे ॲडव्हान्समधलं साहित्य आहे, हे बघा. आणि जर तुम्हाला ह्या नथ हव्या असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर ही नथ मी साधारणतः 350 रुपयांना सेल करते, जे की आपले व्ह्युअर्स आहेत तर त्यांच्यासाठी. जर तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. 9623922836 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑर्डर करू शकता. आणि हे बघा, हे संपूर्ण साहित्य जे तुम्हाला दिसत आहे तर हे ॲडव्हान्समधलं साहित्य आहे. तर हे जे आहे तर हे घुंगरू आहेत. तर हे आपण जे आपण चोकर बनवतो चंद्राचं, हे बघा हे चंद्र आहे, तर ह्या चंद्राच्या आहेत त्या 120 रुपयांना एक डझन येतात. हे बघा, 120 रुपयांना एक डझन येतात. आणि होलसेलमध्ये भरपूर जर घेतलं तर हे 100 रुपयांना एक पॉकेट बसतं. तर हे चंद्र आहेत आणि याच्यामध्ये देखील भरपूर असे व्हरायटी आहेत. तर हे मी एक व्हरायटी तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेले आहे, जे की याच्यावरती कुंदन अटॅच आहे. तर हे 200 रुपयाला एक डझन आपल्याला पॅकेट बसतं. याच्यामध्ये कलर देखील भरपूर येतात. आणि हे या चंद्राचा आपण नेकलेस बनवलेला आहे आपला आणि मंगळसूत्र देखील बनवलेलं आहे. तर त्याचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हे घुंगरू वापरलेले आहेत, हे बघा. आणि हे एवढे पूर्ण घुंगरू मला 170 रुपयांना बसलेले आहेत. हे घुंगरू देखील वजनावरती येतात, तर याच्यातले कमी जास्त घुंगरू देखील आपण घेऊ शकतो. आणि हे जे आहे तर हे मोस्ट फेवरेट पूर्ण नथींमध्ये वापरलेले जाणारे आपले डायमंडचे बॉल आहेत. तर याच्यामध्ये साईज आहेत अवेलेबल 4 mm, 6 mm आणि 8 mm याच्यामध्ये साईज आहेत. तर हे मी मीडियम साईज यूज करते, जास्त लहान देखील साईज यूज करत नाही आणि जास्त मोठी साईज देखील यूज करत नाही. तर हे 6 mmचे मी डायमंडचे बॉल यूज करते. तर याची किंमत आहे 20 रुपयाला एक आहे. हे किती घेतले तुम्ही तर 20 रुपयाला एक याची किंमत आहे. आणि हे एडीमधून आहेत, हे बघा, याच्यातला एकही स्टोन पडणार नाही, तुम्ही कितीही यूज करा. आणि त्याच्यानंतर हे कुंदन आहे, तर हे साधारणतः 5 रुपयाला एक कुंदन बसून जाईल. आणि हे जे आहे तर हे झुमके आहेत, हे बघा, हे 30 रुपयाला जोडी असते. आणि ही आपण नथीमध्ये देखील यूज करू शकतो किंवा आपण झुमके बनवले, कुडी बनवली तर त्याच्या खाली देखील अशी यूज करू शकता. हे पारिजातकचं आपण बनवलं फ्लावर आणि त्याच्या खाली हे यूज करू शकतो, अशा पद्धतीने झुमके देखील यूज करू शकतो. हे बघा, हे मी बनवून ठेवलेलं होतं तर ते तुम्हाला दाखवावं म्हटलं, याच्यामध्ये काय काय यूज केले तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे आहे तर हे मोरपंख आहे, हा 10 रुपयांना एक येतो. याची साईज मोठी आहे त्याच्यामुळे. आणि याच्यामध्येच लहान साईज देखील आहे, तर हे 6 रुपयांना एक बसतं. तुम्ही बघू शकता याच्या साईजमध्ये भरपूर प्रमाणात फरक आहे. तर हे आपण चोकर बनवतो तर त्याच्यामध्ये हे आणि साईडला हे इकडे 4 आणि इकडे 4 असं आपण याचं चोकर देखील बनवू शकतो किंवा हे सिंगल देखील यूज करू शकतो किंवा याचा आपण पेंडंट देखील बनवू शकतो मंगळसूत्राचं. अशा पद्धतीने हे आपले मोरपंख कुंदन म्हणतात तर याला. याच्यामध्ये हे 2 आणि याच्यामध्ये आणखी एक साईज असते जे की 8 रुपयांना एक बसतं. हे 10वाला आहे, हे 6वाला आहे आणि 8वाला एक आहे, परंतु आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहे त्याच्यामुळे मी दाखवत नाही, परंतु तुम्हाला माहिती देते मी. आणि हे बघा, हे राऊंडवाले मोरपंख आहेत आणि याच्यामध्ये छोटा देखील मोरपंख येतो जो की हा देखील 6 रुपयांना आहे आणि हा 10 रुपयांना आहे. याच्यामध्ये 2 साईज येतात. तर हे मोरपंख आहे, आता सध्या हे खूप ट्रेंडिंगला चाललेलं आहे. आणि हे जे आहे तर हे एडी डायमंड आहे, एडीचा कुंदन आहे जो की भरपूर असा दिसायला देखील आकर्षक आहे आणि प्राईस देखील याची भरपूर आहे, याची प्राईस कमी नाही आहे. हे साधारणतः 70 ते 80 रुपयांना एक बसतो. हे बघा, तर हा देखील आपण यूज करून याची देखील नथ बनवलेली आहे जी की महाराष्ट्रीयन आणि एडीमध्ये खूप सुंदर नथ आपण पोस्ट केलेली आहे, जे की वट पौर्णिमेसाठी मी स्वतःसाठी बनवलेली होती. आणि हे जे आहे तर हे कमळ आहे, तर हे कमळ आपल्याला 8 रुपयांना एक बसतं. तर एका ताईंची कमेंट होती मंगळसूत्र दाखवा आपल्याला लोटसचं, तर नक्की मी ते देखील बनवून तुम्हाला दाखवेन याचं मंगळसूत्र. तर हे बघा, याची नथ देखील बनवलेली आहे आपण आपल्या चॅनलवरती लोटसची. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे ड्रॉप शेपचे कुंदन आहे विथ मोती असं याला म्हणतात. हे बघा, याला साईडला मोती आहेत, तर हे देखील आपण नथेमध्ये यूज करू शकतो. आणि हे जे आहे तर हे फ्लावर आहेत एडीचे, याची प्राईस सांगायची राहिली तर हे आपल्याला पॅकेटवरती असतात, याची पण साधारणतः 120 ते 130 रुपयांपर्यंत आपल्याला 150 रुपयाला आपल्याला 12 आपले हे जे कुंदन आहे तर हे भेटतात 150 रुपयांना 12, कारण याला साईडला आपले मोती अटॅच आहेत त्याच्यामुळे. आणि याला विदाऊट मोतीचे जे असतं तर त्याची रेट कमी असतात, परंतु याला मोती अटॅच आहेत त्याच्यामुळे याची प्राईस जास्त आहे. त्याच्यानंतर हे जे आहे तर हे आपले फ्लावर आहेत एडीवाले आणि हे साधारणतः 35 रुपयांना आपल्याला एक बसून जाईल. तर याच्यामध्ये कलर देखील भरपूर आहेत. हा झुमका तुम्हाला दाखवलाच होता. आणि तर हे संपूर्ण साहित्य बघितलं आपण तर हे ॲडव्हान्समधलं होतं आणि बरंच काही एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे बरंचसं साहित्य तुम्हाला दाखवायचं राहिलेलं आहे. तर नक्कीच मी ते नंतर देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन, परंतु जे आपल्याला इमर्जन्सी लागणारच आहे तर ते भरपूर असं साहित्य तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. आणि बेसिक किट बनवायचा मी प्रयत्न करते. बऱ्याच ताईंचा कमेंट होती की ताई 500 रुपयांपर्यंत आपल्याला किट मिळेल का, जे बिगिनर्स आहेत की शिकण्यासाठी 500 रुपयांपर्यंत किट भेटेल का, तर नक्कीच मी प्रयत्न करेन ते किट बनवण्याचा.
आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे तुम्ही छान छान ज्वेलरी बनवता तर त्याचे फोटो माझ्यासोबत शेअर करा. खरंच खूप मनापासून धन्यवाद. तुमचं छान असा सपोर्ट आहे, तुमच्यामुळे हे शक्य आहे बनवणं व्हिडिओ. तुम्ही देखील शिकताय हे मला बघून खूप छान वाटतंय. तर नक्की तुम्ही छान छान व्हिडिओ बघा आणि भरपूर साऱ्या तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, जे की स्वतः ज्वेलरी बनवतील आणि सेल करतील, त्यांचा छोटा मोठासा बिझनेस सुरू करतील किंवा स्वतःची हाऊस म्हणून ते स्वतःसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज बनवून स्वतः यूज करतील. तर एकाच व्हिडिओमध्ये भरपूर असं बोलणं शक्य नाही, तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करण्याचा प्रयत्न करते. आणि व्हिडिओ बघितल्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्याच अशा छान छान नवनवीन ज्वेलरीसोबत आणि छान छान माहितीसोबत. धन्यवाद.